आज आपण मंद्र सप्तकात शुद्ध स्वरांचा अभ्यास करणार आहोत. सा नी ध प मा गा रे सा. शक्यतो खाली सूर लागत नाही, मग सुरुवात इथनी करायचं. हा सा तर सर्वांचा लागतो. सा नी ध प मा गा रे सा. सा प ध नी सा. एकदम छोटा रियाज या. सा रे ग म प ध नि साच म्हणायचं आहे याच्यात. जर सगळे शुद्ध स्वर दिलेले तो रियाज जर याच्यात केला तरी चालेल, पण शक्यतो एक एक स्वर लांबवा. असा सा नी ध प मा गा रे सा. प ध नी सा. जेवढा तुम्हाला रियाज ह्या खर्ज स्वरांमध्ये जमल मंद्र सप्तकात तेवढा करा. आवाजाला गोडवा तयार होतो.